आपण म्हणत असू तांबडा किंवा लाल, नारिंगी, पिवळा, हिरवा, पारवा म्हणजेच पांढरा, निळा आणि जांभळा हे सातही रंग एका विशिष्ट क्रमाने दिसतात. त्याच्या सौंदर्यामुळे त्याकडे बघताच मन प्रसन्न होतं. विज्ञान सांगतं की हा निसर्गाचा एक अद्भुत चमत्कार आहे. मानवी जीवनही अशाच विविध रंगांनी व्यापलेलं आहे, नाही का? प्रत्येक रंगाचं आपलं आपलं वैशिष्ट्य आहे. यातील प्रथम येणारा तांबडा म्हणजे लाल रंग काय म्हणतो? अरे, मी तर सगळ्या जीवसृष्टीचा प्राण आहे. मी प्रत्येकाच्या धमन्यातून वाहतो. माझ्याशिवाय पृथ्वी रंगहीन पडेल. शिवाय मी अग्नीचा प्रतीक आहे. मंगळाचा रंग लालच आहे. हा शुभ मानला जातो. दैनंदिन जीवनातही या रंगांचे विशेष महत्त्व आहे. लाल रंगातच भगवा, केशरी यांचा समावेश होतो. उत्साह आणि ऊर्जेचं शक्तीचं प्रतीक असा हा लाल रंग. हे सर्व संभाषण ऐकत असतानाच नारिंगी रंग काय म्हणतो? हे सगळं ठीक आहे, पण मी आरोग्य आणि ताकदीचा रंग आहे. मी जीवनसत्व देतो. फार महत्त्वाचं सत्व माझ्यात आहे. बघा ना, गाजर, भोपळा, संत्री, आंबे आणि पपई हे मुख्य जीवनसत्वाचं भांडार आहे, जे रोज खावेत. उगवतीचा आणि मावळतीचा सूर्य ज्या रंगात उधळतो तो रंग मी आहे. लागलीच पिवळा रंग समोर येतो आणि म्हणतो, मी तर सूर्याचा रंग आनंद देतो, स्नेह जाणतो, उत्साह निर्माण करतो. माझ्याविना जीवनात गंमतच नाही. अहो, इतकंच काय, आपल्या रोजच्या आहारात माझं किती महत्त्व आहे आपण सर्व जाणताच. हळद अत्यंत औषधीयुक्त आणि प्रत्येक खाण्याच्या व्यंजनात आवश्यक आहे. सुख, शांती, ज्ञानाचा, भाग्याचा द्योतक, नवीन सुरुवात करणारी सोनेरी पहाट, अशाच बऱ्याच गोष्टी या पिवळ्या रंगाशी बांधल्या गेल्या आहेत. ही सर्व महती ऐकत असणारा हिरवा रंग म्हणाला, हिरवे हिरवे गार गालीचे, हरित तृणाच्या मखमालीचे. पावसाळ्यात सृष्टीनं जणू हिरवा शालूच पांघरला की काय असं दृश्य सर्वत्र पाहायला मिळतं. निसर्गाचा हा रंग बुधग्रहाचं प्रतीक आहे. चैतन्य निर्मिती, ऊर्जा तसेच शांत व थंड प्रवृत्तीचा असून शरीरातील मृत पेशी दूर करून नवीन पेशी तयार करतो. रोगांना दूर ठेवून आरोग्यक्षम प्रतिकारशक्ती वाढवतो. जेवणात आपले ताट नैसर्गिक रंगानं परिपूर्ण असावं. आहारात हिरव्या भाज्यांचं महत्त्व अनन्यसाधारण आहे. तर असा हा नैसर्गिक हिरवा रंग नेत्रसुखद आणि आरोग्यदायी आहे. निळा रंग हिरव्याकडे बघून हा म्हणतो, कसा? अरे हिरव्या, तू मर्यादित म्हणजे फक्त जमिनीचाच विचार करतो, पण आकाशाकडे बघ, समुद्राकडे बघ, मीच ना. अरे पाणी जीवनाचा मूलाधार, आकाशही शांती आणि प्रसन्नता प्रदान करतो. असा हा निळा रंग आल्हाददायी. यानंतर पारवा किंवा पांढरा रंग म्हणजेच शुभ्र, श्वेत हा व्यवसायात फार महत्त्वाचा असतो. सर्व पौष्टिक खाद्य पदार्थ जसे दूध, दही, ताक, पनीर, खोबरं, तीळ, तांदूळ, चुना इत्यादी पांढरच. याशिवाय पशु ससा, गाय, प्राणी देखील या रंगाचे. शांत, सौम्य, शीतल, निरागस, पवित्र असा हा पांढरा रंग घराच्या भिंतींना लावला तर सूर्यप्रकाश भरपूर येतो आणि खोली देखील प्रशस्त वाटते. सरते शेवटी येणारा निळसर म्हणजे जांभळा शांतपणे म्हणतो, मी तर शांतीचा रंग आहे. मी विचारांची खोली दर्शवितो. मी समतोल आणि शांतीचं प्रतीक आहे. जांभळ्या रंगाची करवंद, जांभूळ, अनेक गोष्टी याच रंगाच्या. सर्व रंगांचं असं संभाषण सुरू असतानाच जोरदार पाऊस पडू लागला. विजा चमकू लागल्या, गडगडाट होऊ लागला. पावसानं सगळ्याच रंगांना फैलावर घेतलं आणि म्हणाला, अरे असे आपसात भांडता काय? तुमच्या लक्षात येत नाही का? अरे तुमच्यापैकी प्रत्येकच जण महत्त्वाचा आहे. कोणीही कमी नाही आणि जास्त नाही. प्रत्येकाचं वैशिष्ट्य आहे. पाऊस थांबला. सर्व रंग एकमेकांजवळ आले. त्यांना पाहण्यासाठी आकाशातील ढगांना बाजूला सारून सूर्य किंचितसा डोकावला. सर्वांनाच आनंद झाला. पृथ्वीच्या या टोकापासून तर त्या टोकापर्यंत सर्व रंगांनी स्वतःची प्रसन्न उधळण केली. ते सप्तरंगी इंद्रधनुष्य पाहताना सकल प्राणीसृष्टी आनंदाने चिंब चिंब होऊन गेली आणि सहज उद्गार निघाले, पहा पहा इंद्रधनुष्य हा आला, आकाशात कसा हा पसरला, ढगांवरती लटकला जसा सात रंगांचा गोळा, सात रंगांचा गोळा.